चोर असल्याच्या संशयानं एका इसमाला केलेल्या अमानुष मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना भाईंदर या ठिकाणी घडली. या अनोळखी मयताच्या मारेकऱ्यांना अवघ्या सहा तासात अटक करण्यात नवघर पोलिसांना यश आलंय. मयताची ओळख अजून पटलेली नसताना आरोपी मात्र जेरबंद करण्यात पोलिसांना यश मिळालंय. नवघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी पहाटे एकच्या सुमारास भाईंदर पूर्वच्या बीपी रोड येथील भाजी मार्केटच्या सार्वजनिक शौचालयाजवळ एका अनोळखी व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच नवघर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. गुन्ह्याच्या घटनास्थळावरील तसेच घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं आरोपींचा शोध सुरू केला आणि अवघ्या सहा तासांच्या आत या खुनाच्या गुन्ह्यात चार आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मयत इसम हा आरोपी राहत असलेल्या ठिकाणी रात्री एकच्या सुमारास गेल्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाला आणि वादावादीनंतर त्यांच्यात मारहाण सुरू झाली आणि या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला होता. मयताची अद्याप ओळख पटलेली नाही. मयत त्या रात्री कोणत्या उद्दिष्टाने त्या ठिकाणी गेला होता हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र मिळालेल्या माहितीनुसार मोबाईल चोरीच्या अनेकदा घटना त्या ठिकाणी घडल्या होत्या आणि त्या रात्री देखील मयत मोबाईल चोरी करण्याच्या उद्देशाने आल्याचं समजून तेथील आरोपींनी मारहाण केल्याचं समजत आहे. सध्या पोलीस या सर्व घटनेचा तपास करत असून सीसीटीव्हीच्या आधारे या मारहाणीत आणखी किती जण सहभागी झाले आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत.
याबाबत आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की कुठलीही माहिती आपल्याला मिळाल्यानंतर आपण कुठलाही कायदा हातात न घेता पोलीस स्टेशनला फोन करा, अन्यथा कंट्रोल रूमला वन वन टूला फोन केला तर काही क्षणातच आपल्याकडे पोलीस पोहोचतील. आपण कायदा हातात घेऊन स्वतः गुन्ह्यामध्ये अडकू नका. काही जर माहिती मिळाली असेल तर पोलिसांना सांगा, पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद.